इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आचारसंहिता कधीही लागल. इचलकरंजीतील सर्व राजकीय पक्षाच्या महिला आज आपल्याबरोबर आहेत. इचलकरंजीचे प्रश्न काय आहेत? इथला पाण्याचा प्रश्न, इथला आरोग्याचा प्रश्न, इथला वस्त्रोद्योगाचा प्रश्न, काय प्रश्न आहेत आपण आज या महिलांशी जाणून घेऊया. काय सांगाल, इचलकरंजी मूलभूत प्रश्न काय आहेत?
इचलकरंजीचे मूलभूत प्रश्न बघायला गेले तर पाणी, रस्ता, लाईट ह्या मूलभूत गरजा आहेत. आता जर बघायला गेलं तर रस्त्याची दुरवस्था अशी झालेली आहे की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच नेमकं कळत नाही आहे. आणि फपुटा तर एवढा भरला आहे रस्त्यावर की बाहेरचा जर माणूस जरी आला तर असं तोंडाला तो रुमाल लावून येतोय, का तर श्वसनाचा वगैरे आजार होतात. आणि आल्यानंतर ते आम्हाला म्हणतात काय तुमच्या गावात हा फपुटा, काय करायचं नागरिकांनी आणि कसं हे करायचं. मग एक पूर्ण रस्ता म्हणा, रस्त्याची जबाबदारी वगैरे आमचे जे लोकप्रतिनिधी वगैरे आहेत त्यांनी थोडंसं मनावर घेऊन त्यांच्या परीनं ते काम करावं हे असं आम्हाला वाटते.
सध्या गावची अवस्था धुळीनं साम्राज्य मारलेलं आहे. मुख्यमंत्री सुद्धा 2 दिवसावर येणार आहेत. काय सांगाल, गावची अवस्था काय आहे?
हे रस्ता सगळा पॅच लावत चालले तिने, पूर्ण रस्ताच करत नाही तिने. सगळं पॅच, गल्ली बोळत तरी असं खड्डे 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 झालेले आहेत. लहान मुलं पण आमची सगळी रस्त्यानं पडायला लागले आहेत. आता काल पण एक आमची शाळेत नेताना मुलगी पडलेली आहे खड्ड्यातच. परत पाणी, सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे. आपल्या पंचगंगेचं पाणी जर स्वच्छ करून जर एक दिवस आड करून सोडलं एक तास तासभर तर सगळ्या भगिनी खुश होतील.
भगिनींचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न इचलकरंजी महापालिका. काय सांगाल इचलकरंजीचे प्रश्न काय मूलभूत आहे? एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
इचलकरंजीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा आहे. पाणी एक दिवस आड तरी यायला पाहिजे. 8-8 दिवस पाणी येत नसल्यामुळे आपल्याला म्हणजे भरपूर महिलांना हे प्रॉब्लेम फेस करायला लागतात. आणि महिलांच्यासाठी स्वच्छतागृहाची योजना केली पाहिजे चांगल्या चांगल्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी स्वच्छतागृहाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी स्वच्छतागृह बांधले पाहिजेत. महिलांच्यासाठी एकही स्वच्छतागृह पूर्ण इचलकरंजीमध्ये नाही आहे. महिलांना ह्या गोष्टी खूप त्रासदायक ठरतात.
मेन मुद्दा आला की इचलकरंजी शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नाहीत, स्वच्छतागृह बांधतात. काय सांगाल ताई, इचलकरंजी मूलभूत प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत. या बघे ताईने सांगितले की पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, अन्य काय प्रश्न काय वाटतं तुम्हाला? आरोग्याचा प्रश्न आहे.
आता सध्या कसं आहे, इचलकरंजी वस्त्रनगरी आहे, पण वस्त्रनगरी कमी आणि धूळनगरी जास्त झालेली आहे. आता 2 दिवसामध्येच आपले मुख्यमंत्री साहेब येतात, त्यांच्यासाठी आज आपण रस्त्यावरती सगळीकडे छोटी मोठी कामं चालू आहे, पॅचवर्क चालू आहे, पण जो धुळीचा त्रास आणि लोकांना जो श्वसनाचा त्रास व्हायला लागला हा खूप आहे. मला स्वतःला आज श्वसनाचा त्रास झालेला आहे. त्यामुळं धूळ कमी होण्यासाठी आणि जे पॅचवर्क चालू आहे हे परमनंटली रस्ते चांगले सुसज्ज असावेत, त्याच्या आधी ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे, त्याच्या आधी ज्या ज्या प्रॉपर काम आहे, जे पहिला आपले मुख्य अधिकारी होते देशमुख साहेब, त्यांच्या काळात ज्या पद्धतीनं काम चालायचं त्या पद्धतीनं काम व्हावं एवढीच आमच्या आयुक्त मॅडमांच्याकडं विनंती असेल माझी तरी.
सांगितलं की पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. एक आयुक्त एक महिला आहेत, ह्याच्या अगोदर 2 आयुक्त पुरुष होते, त्यांनी गाव चांगलं केलं, पण एक महिला आयुक्त असताना सुद्धा गावची परिस्थिती काय वाटते?
कालच आमच्या भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर कार्यालयात विद्यमान आमदार जे राहुल आवाडे आहेत, आमचे नेते सुरेशराव हळवणकर साहेब असतील आणि आमचे नेते प्रकाश आवाडे साहेब असतील, त्यांनी कालच सांगितलंय की आम्हाला जाहीर त्यांनी सांगितलंय, जे आयुक्त आहेत आणि जे आता जे 12 पदाधिकारी जे अधिकारी निवडून दिलेत त्यांनी ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे. नसल तर महिलांनी जर दगडं हातात घेतली तर ह्यांना पळो की सळो करावं लागल. आणि ह्यांनी हे आमच्या तिन्ही नेत्यांनी देखील सांगितलंय आणि त्यांनी स्पष्ट असा इशारा दिलाय की वेळप्रसंगी काही करायला लागलं तर आम्ही रस्त्यावर उतरू, जनतेवर राहू, मग सत्ता कुणाची असो, आमची असो किंवा दुसऱ्या कुणाची असो. मला दुसरं एकच सांगायचं आहे की पाण्याबाबतीत सगळं गाव बोंबलत सुटलंय. निवडणुका आल्या की हे विरोधी पक्ष असतील किंवा आमचे समोरची कुणीही असतील, आम्ही सत्ताधारी आहे म्हणून आम्हाला म्हणतात की तुमच्या आमदारांनी काय केलं, खासदारांनी काय केलं. तर मला एक गोष्ट सांगायची आहे, गेले एक वर्षभरात 1100 कोटी निधी हा राज्य सरकारमार्फत आमच्या आमदारांनी, त्याचं पण उत्तर देते मी.
हाय कुठं निधी? निधी हाय कुठं दिसतोय कुठं निधी?
260 बोर ह्या प्रत्येक इचलकरंजीमध्ये प्रत्येक भागातनं आमदारांनी स्वखर्चातनं असतील किंवा त्यांच्या फंडातून असतील त्या चालू केल्या आहेत. आणि काल 5 मीटर ह्या बसवायचं काम आता चालू आहे. म्हणजे लोक म्हणत होते की बोर द्यायला लागलेत पण मीटर कोण देणार, पण मीटरचं पण काम आमदार हे करत आहेत. आणि राहुल आवाडेंनी बऱ्यापैकी त्यांचं
जनतेच्या बोरच्या पाण्यावर समस्या बोरच्या पाण्यावर सुटणार नाही आहे. चावीचं पाणी मुबलक मिळावं, घरपाळा भरतो घेतो, त्यामुळं महिलांची मागणी की चावीचं पाणी आम्हाला कधी मिळणार?
आता सुळकूळ योजनेसाठी हे राजकारण चालू आहे. तिथले गाव लेवलला विषय तो थांबलेला आहे, सुडकुळवाल्यांनी ह्याला विरोध केलेला आहे. आमदारांनी त्याच्यावर तोडगा म्हणून कृष्णा आणि पंचगंगेचं शुद्धीकरण करून आपल्या ह्या 6 टाक्यामध्ये 3 ते 4 टाकीचं काम पूर्ण झालेलं आहे, अजून 2 टाकीचं काम चालू आहे. आणि ते काम झाल्यानंतर ह्या महिन्याभरात 15 दिवसात ते काम होईल. एक दिवसाआड पाणी हे आमचं सरकारच देणार, विद्यमान आमदार राहुल आवाडेच देणार.
ठीक आहे, तुमचं पाण्याच्या समस्या मिळाल्या, टाक्या बांधल्या, बोर बांधल्या, पण पाणी जे मुबलक पाणी नदीत येते ते पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं मिळत नाही ना, काय सांगाल तुम्ही?
त्या पाणी.
आता 365 दिवस हे पाणीचं बिल तर त्यांनी घेतात, पण हे पाणी 365 दिवसाचं बिल जे घेतात त्यातून आम्हाला पाणी किती दिवस येतं? 8 दिवसानं किंवा 4 दिवसानं. पण आता महिलांचं हीच प्रॉब्लेम आहे की 8 दिवसानं जे पाणी येतंय ते न येता आम्हाला एक दिवस आडनं पाणी यावं हीच इच्छा आहे. आणि आता जे आमदार आहेत त्यांनी सुळकुड यज्ञाच्या बाबतीत काही तर करून ते इथपर्यंत इचलकरंजीमध्ये यायला हवं. आणि इचलकरंजीमध्ये जी धूळ आहे, देशमुख साहेब होते किंवा हळवणकर साहेब होते त्यावेळी ज्यावेळी रस्ते हळवणकर साहेबांनी रस्ते देखील खूप छान केलेले होते, पण आत्ता जी परिस्थिती आहे ती नुसता पॅचअप करून ते तुम्ही जे चालू केलेलं आहे ते न करता व्यवस्थित रस्ते करावे हीच इच्छा आहे.
पाणी एक आड एक दिवस यावं, काय सांगाल? पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, काय सांगाल? तुम्हाला दृष्टी काय वाटतं, पाणी सोडून दुसरे मूलभूत प्रश्न इचलकरंजीत आहेत का?
नाही, पाणी तर महत्त्वाचं आहेच, पण स्वच्छता पण पाहिजे, ड्रेनेज पाहिजे, लेडीजांच्यासाठी सुरक्षा पाहिजे.
म्हणजे जे काय आहे ते पहिला जसं होतं ना तसं सगळं पाहिजे. आता पूर्ण पूर्ण म्हणजे फक्त आश्वासन देणं किंवा निवडणुका आल्यानंतरच एक 4 महिने आश्वासन देतात आणि परत येरे माझ्या मागल्या. त्याच्यामुळं पाणी पण लेडीजांना महत्त्वाचं आहे तितकं, पण त्याच्यापेक्षा पण ड्रेनेज पण महत्त्वाचं आहे. जिथं तिथं गटारी स्वच्छ नाहीत, सगळं म्हणजे सगळं आपला बाजार कारभार चालू आहे. जनतेचं काहीसुद्धा ऐकत नाही. नगरपालिकेत आपला कायदा चालू केला.
सगळं मनमानी कारभार असं म्हणलं जातं. काय सांगाल तुम्हाला वेगवेगळे म्हणजे इचलकरंजी महिलांचे प्रश्न आता सुरूच आहेत, पण स्वच्छतागृह नाही महिलांसाठी, काय वाटतं तुम्हाला?
तर आमच्या गल्लीत का नाही गटरी सुवट नाहीत की आमच्या गटरीत का नाही सगळ्या घुस येतात की घरात सुगड घुस येतात, तरी पण आमच्या इथं कोण लक्ष देत नाही. आणि राहिला पाण्याचा प्रश्न, मग पाण्याचं एक वर्षांनी बिल सोडणार आहे का आम्हाला? हेच आम्ही तुम्हाला एवढं बोलतो.
पाण्याचं बिल आम्हाला सोडणार आहेत का? आपण जर बघितलं तर महिलांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत. जर बघितलं तर पाण्याचा प्रश्न झाला, आरोग्याचा प्रश्न झाला. एक इचलकरंजी शहरामध्ये महापालिकेच्या सध्या पदाधिकारी आयुक्त मॅडम आहेत, त्यांच्याकडून एक महिलांचा कारभार जसं घर घर सांभाळलं जातं तसं घर जसे सांभाळलं जातं इचलकरंजी महापालिका?
अजिबात नाही सांभाळलं जात. एक कुटुंबाची जबाबदारी म्हणून एक स्त्री पुढं होऊन पुढाकार घेऊन करत असते की जसं आपल्या मुलाबाळांचं शिक्षण असू दे, नवऱ्याचा डबा, काम असू दे, सासू सासऱ्यांना सांभाळायचं असू दे, ही एक स्त्री करत असते की कुठं काही कमी पडता कामा नये, त्यांचा शब्द आपल्यावर येऊ नये. तसं मॅडमांची असली आयुक्त मॅडमांची जबाबदारी आहे की इचलकरंजी हे आपले घर आहे आणि त्या घराची जबाबदारी मॅडमांच्यावर आहे. तर ती मॅडम आहेत ना, ते स्वतः जबाबदारी आहे म्हणून कुठलं काम करतच नाही आहेत. प्रश्न घेऊन गेले, हा मी करते, आश्वासन झाले, आश्वासनाच्या वर दुसरं कुठलंच काम त्यांनी करत नाही आहेत. माझा रस्त्याचा प्रश्न होता, मी रस्ता अडवला, अर्ध्यात रस्ता झाला, ड्रेनेजच्या पाण्याच्यासाठी तिथं मी तक्रार करून आलेले, हा मी करून देते. आता हा सांगून प्रश्न मी 4 ते 5 दिवस झाले तरी अजून मॅडम कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतलेली नाही आहेत. मग प्रशासन असून का उपयोगाचं? मग ते आम्ही म्हणतोय की चला आमचा करता धरता, करता धरता कोण? मॅडम. मग आम्ही मॅडमांनाच बोलणार ना. एक स्त्री एक स्त्रीचं दुःख काय असेल नसेल ते समजू शकते, पण ह्या समजून घेत नसतील तर मग ते आयुक्त म्हटल्यावर त्यांचं काय काम, आता काय सांगायचं त्यांच्या कामाबद्दल सांगा मला.
खासदार आमदार, खासदार तुमच्या पक्षाचे आहेत, आमदार तुमच्या पक्षाचे आहेत. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. लोकसभेला बी उमटलं की बाबा आम्ही पाणी देऊ आणि देऊ, पण आता लोकसभा होऊन 1.5 वर्ष झालं, Vidhansabha होऊन वर्ष झालं, तर काय सांगाल म्हणजे खासदार आमदारांचं लक्ष नाही का गावामध्ये?
खासदार साहेबांचं आणि आमदार साहेबांचं दोघांचंही लक्ष आहे, पण ज्या काही योजना आहेत, आता सुळकूडसारख्या योजना असतील त्या लगेच सुटणारा प्रश्न नाही आहे. त्याच्यासाठी मी स्वतः आंदोलन केलं होतं, 4 दिवस मीही उपोषणाला बसले होते. पण जेव्हा जेन्युअली ज्या गोष्टी बघितल्या जातात ते लगेच होण्यासारख्या नाही आहेत. गावाचा विरोध आहे, पुढं आलं की पुढच्या ह्याच्यातून घेतलं तर तिथून विरोध आहे. आपण कृष्णासारखी योजना बघतोय, कृष्णा पंचगंगेचं शुद्धीकरण करून चांगल्या पद्धतीचं पाणी महिलांना लवकरात लवकर आणि एक दिवस आडानं मिळण्याचा प्रयत्न 100% खासदार साहेब आणि आमदार साहेब करतायत. फक्त थोडा वेळ लागायला लागलाय, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की खासदारांचं लक्ष नाही, पण असं नाही.
वेळ म्हणजे आता किती वेळ?
खासदार साहेबांचं 100% लक्ष आहे इचलकरंजी शहराकडून, कारण इचलकरंजी शहरानं खासदार साहेबांना सगळ्यात मोठं लीड दिलेलं आहे. त्यामुळे 100% येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघाल कामं पूर्णपणे व्यवस्थित होतील.
काय सांगाल आमदार भाजपचे आहेत स्थानिक, पाण्याचा प्रश्न मोठा आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा आहे.
मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की आमदार साहेब सुज्ञ आहेत. जर तसं काय असतं तर ते एवढ्या लीडनं निवडून आले देखील नसते आणि त्यांना जनतेनं विश्वासानं निवडून दिले, त्या विश्वासास पात्र राहून त्यांची पाण्यासाठीची जी योजना आहे ती चालू आहे. लवकरच एक दिवसाआड इचलकरंजीला आमचं सरकारच पाणी देणार, भाजपचे आमदारच पाणी देणार. आमच्या तिन्ही नेत्यांनी, सुरेश हळर्णकर साहेब असतील, प्रकाश आवाडे साहेब असतील आणि विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब असतील, हे तिन्ही प्रयत्नशील आहेत आणि ते सुज्ञ आहेत, ते सक्षम आहेत आणि पाणी हे आमचं सरकारच देणार, भाजपच देणार. त्यामुळं जशास तसं उत्तर वेळ आलं की जनतेला मिळेल आणि जनतेचा विश्वास देखील त्या तिन्ही नेत्यांवर आहे.
आपण बघितलं आरोप प्रत्यारोप झाले, पाणी आमचेच नेते देणार, पण गावाला पाणी कोण देणार? अन्य काही नेते आहेत आपल्यावर, काय सांगाल? पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, रस्त्याची धुळीचा प्रश्न आहे, काय सांगाल?
आता तरी तुम्हाला माहीत आहे, आता Mahayuti चं सरकार असल्यामुळं आपल्याला पाण्याची सोय खासदारांनी एक शब्द दिला आहे, 600 कोटी रुपये मंजूर करण्याचं पण दिलेलं आहे आणि त्या पदावर आपण त्या ह्याच्यावर कार्यरत काम करत आहोत आणि ती योजना आपण सगळे Mahayuti सरकार आणणारच आहे आणि ते आणून दाखवणार आहेत. आणि आरोग्याचा प्रश्न म्हणजे आपले मंत्री आपले आंबेडकर साहेब आणि जागत्याने म्हणजे प्रत्येक ठिकाणी IGM असू दे, आता कुठल्या प्रकारे डेव्हलपमेंट झालेलं आहे बघितलं आहे तुम्ही. IGMची परिस्थिती पहिला काय होतं आणि आता काय झालेली आहे, त्यामुळं सगळेच आमदार खासदार काय असू ते सगळं केलेलं आहे डेव्हलप ते, त्यामुळं.
आपल्या युवा पिढी आहे, तुम्ही शिवसेनेच्या पदाधिकारी आहात, एक महिला म्हणून काय वाटतं इचलकरंजी शहर कसा असावा?
मुळात सांगण्यापेक्षा आता आपण बघितलं की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आधी Vidhansabha लोकसभा असायचे तेव्हा लोकांना आपण ज्या पद्धतीने काम केले त्याचं श्रेय म्हणून मला असं वाटतं की आज स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील तरी लोकांमध्ये एक विश्वास आहे की युती आहे, कमळ आहे किंवा धनुष्यबाण आहे तर आम्हाला बघायची गरज नाही आहे. आणि खरी पोचपावती हीच मोठी म्हणावी अशी मला वाटते, कारण की आज तळागाळात लोकांना माहिती आहे की Mahayuti असेल तरच काहीतरी होणार आहे. मग हा विश्वास आज आपल्या लोकांनी किंवा Mahayuti ंनी निर्माण केलेला आहे. आणि विकास कामे जसं ताईंनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, उमेदवारांनी, विकास कामे ही होत आहेत. आता रस्त्याची कामे आपण सगळीकडे बघतो की रस्त्याची कामे सुरू झालेली आहेत. पाण्याचा प्रश्न सोडवायचा प्रश्न चालू आहे, तिथं मांडलेला आहे त्यांनी व्यवस्थित आणि त्याच्यावर तोडगा काढायचा चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण येणाऱ्या एका वर्षात आपण सगळे रिझल्ट्स बघतात, एवढी खात्री आज आम्ही सगळ्याजणी इथं उभे आहे, आम्ही सगळ्याजणी देऊ शकतो की चांगली विकास असेल कारण तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, लोकसभा झाली, Vidhansabha झाली, पण इचलकरंजी पाण्याचा प्रश्न काय सुटलेला नाही. पाण्याचं राजकारण झालं, पाणी देऊ, लोकसभेला वचन दिलं, खासदारांनी दिले, आमदारांनी दिले, पण वर्षपूर्ती दिले. आता महापालिका निवडणूक आली तरीसुद्धा गावामध्ये धुळीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. इथे दवाखान्याचा प्रश्न म्हणजे श्वसनाचे आजार असू देत, मग एक खासदार आमदार याकडे का लक्ष देत नाही? इचलकरंजी एक मँचेस्टर सिटी म्हणून ओळखली जाते, पण ती धूळ निघत नाही ना, आयुक्तांकडनं बघितलं जात नाही. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
मी जसं म्हणलं की ह्या सगळ्या प्रश्नांवर काम चालू आहे आणि येणाऱ्या थोड्या
प्राथमिक काम चालू म्हणलं तर गावची धूळ काढायला काय माणसाचं बळ लागते, ते त्याला कुठं काय काम प्रोसिजर लागत नाही.
गेले तसं बघितलं तर आपल्या स्थानिक स्वराज्याचं आता इचलकरंजी महानगरपालिका पहिल्यांदाच लढते आपण. इचलकरंजी नगरपालिका आता होऊन 9 वर्ष झाले. 9 वर्ष कुठलेही शासकीय म्हणजे इथे बॉडी नसल्यामुळं कदाचित ही कामांना लेट होत असेल. आपले आमदार साहेब असतील किंवा
मग खासदारांचं आणि आमदारांचं यांच्यावर लक्ष नाही का?
नाही, लक्ष प्रत्यक्ष आहे त्यांचं आणि त्यांना हे प्रश्न देखील लोकांचे गांभीर्याने त्यांनी सोडवायचा प्रयत्न देखील चालू आहे त्यांचा. असं नाही की त्यांनी थांबलेत किंवा ह्याच्यावर चर्चा गोष्टी करून त्यांनी नक्की ह्याच्यावर तोडगा काढायचा प्रश्न बघत आहेतच.
आपण जर बघितलं तर खासदार आमदार निवडून गेलेले आहेत, पाण्याचा प्रश्न सोडील म्हणतात, पक्षाचे आरोप प्रत्यारोप झाले. आपल्यावर अन्य काय म्हणतात, काय सांगाल की बाबा यांनी म्हणतात की खासदार आमदार काम करायल्यात, पाणी Mahayuti च देणार, काय वाटते?
3.5 वर्ष झाली महानगरपालिका होऊन, काय काम केलं यांनी? काहीच केलेलं नाही ना काम, लक्षच नाही आहे यांचं. गल्ली बोळं तर येऊन बघा तुम्ही.
बघा तुम्ही, म्हणजे आरोप प्रत्यारोप झालं, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, खासदार आमदारांनी काय करावं?
आमदारांचं तरी आता ज्या वेळेला प्रशासनाच्या हातामध्ये IGM होतं त्यावेळेला व्यवस्थित वगैरे चालू होतं, सगळं रुटीन वगैरे चालू होतं. आता आमदार साहेबांच्या ताब्यामध्ये म्हणण्यासारखं जर IGM जर म्हणायला गेलं,
आरोग्यमंत्री जिल्ह्याचे आहेत, पालकमंत्री.
आरोग्यमंत्री आहे जिल्ह्याचे पालकमंत्री. त्याच्यानंतर परवाच मी तुम्हाला सांगते IGMचाच प्रश्न, डिलिव्हरीचा जर पेशंट गेला त्यांच्याकडे सोय नसेल तर म्हणतात की सांगलीला जावा. एखादा जर पेशंट जरी दवाखान्यात इमर्जन्सी रात्रीच्या वेळेला जरी तो गेला तर तिथला स्टाफ म्हणतो की डॉक्टर नाही, सकाळी या जावा. मग त्या पेशंटचं जर रात्रीतच काय जरी झालं तर त्याला जबाबदार कोण? डॉक्टर येत नाहीत. काय येत नाहीत का? तर ते शासनाचे आहेत. खाजगी असत असते तर लगेच एक फोन केला तर 2 मिनिटात डॉक्टर येतात, त्यांच्याकडचं त्याचं बिल दिलं जातं, इथं बिल दिलं जात नाही. मग त्या माणसाने त्या मृत्यूशी ते झुंजतच राहायचं का? ते जर डॉक्टर येणार नसतील तर मग त्या रुग्णानं करायचं काय?
आता आपण शेवट खासदार आमदारांनी काम करावं, 1.5 वर्ष निवडून आलेले आहेत, आरोग्यमंत्री गावचे आहेत, आरोग्याच्या प्रश्नाकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे की, पण आबिटकर साहेबांचं लक्ष आहे. असं नाही आहे की आज परवाच CPRमध्ये आबिटकर साहेबांनी केवढ्या चांगल्या पद्धतीनं सगळ्या प्रशासनाला धारेवर धरलं होतं. हे सर्वसामान्य लोकांसाठीच केलं होतं ना.
नुसता धारेवर धरून नाही, पण लोकांना आरोग्य प्रश्न सुटणं गरजेचं आहे. इचलकरंजी ही मँचेस्टर नगरी म्हणून ओळखली जाते. एखाद्या डिलिव्हरीचे पेशंट जर इथनं जर ट्रान्सफर जर Kolhapur ला जात असेल तर त्या बाळाला आणि महिलेला जर दगावलं तर त्याला जबाबदार आरोग्यमंत्री राहतील का तिथलं प्रशासन राहील?
प्रशासनच राहील, पण ज्या पद्धतीने आबिटकर साहेब काम करतायत ना ते 100% सुधारणा होणार, पण थोडा वेळ लागेल, लगेच होणार नाहीत सगळ्या गोष्टी. कारण बरेच वर्षापासूनचा जो थांबलेला प्रश्न आहे, पहिला त्या आयजीएममध्ये कुत्री वावरत होते, आता ती परिस्थिती बदलली आहे ना. आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, आबिटकर साहेब असतील, हे जातीनं लक्ष देत आहेत आयजीएम हॉस्पिटलकडे आणि पहिल्यापेक्षा जास्त लोकांची संख्या आता रुग्णांची वाढलेली आहे. तुम्ही बघा आणि मग बोला.
आपण जर बघितलं तर इचलकरंजी शहरामध्ये महिलांचे प्रश्न आपण बघितलेला आहे. इथला पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे. इथले आरोग्याचे प्रश्न आता काही सुटलेले आहेत, काही सुटायचे आहेत. इथला धुळीचा प्रश्न तर ऐरणीवर आहे, कारण की धुळीमुळं इथल्या श्वसनाचा त्रास मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. पहिला प्रश्न पाणी, मग पंचगंगेचं द्या, कृष्णेचं द्या किंवा वारणेचं द्या, ना तर सुळकूड द्या, पण गावाला एक आड एक दिवस पाणी द्यावं. आणि इचलकरंजीच्या आयुक्त ज्या महिला म्हणून आहेत त्यांनी सुद्धा गांभीर्यानं लक्ष घेऊन महिलांचे प्रश्न सोडवावेत. दुसरा प्रश्न एक महत्त्वाचा जो मांडला की इचलकरंजीमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नाही, ती पहिला स्वच्छतागृह पहिला महिलांसाठी बाजारपेठ करावी अशी मागणी सध्या महिलांकडून आली आहे. ह्या इचलकरंजीच्या प्रश्नावर आज आपण सध्या महिलांशी सर्वपक्षीय बोललेले आहेत. आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, पण इचलकरंजीचे प्रश्न येणाऱ्या महापालिकेमध्ये निवडून आल्यानंतर जे प्रतिनिधी येतील ते सोडवणार का? महिलां जवळजवळ आपण जर बघितलं तर 50% महिला आता उमेदवार म्हणून घोषित केलेल्या आहेत. त्यामुळं कुठल्या पक्षाचं महाविकास आघाडी असू दे, Mahayuti असू दे किंवा इतर पक्ष असू दे किंवा अपक्ष असू दे, कोणी निवडून आल्यानंतर इचलकरंजीची जनता कोणाला कौल देते आणि कोणाचा प्रश्न सुटणार हे येणाऱ्या महापालिकेमध्ये आपण जाणून घेऊ. कॅमेरामॅन निखिल विशेष, मी साईनाथ जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.